नमस्कार. इथे देशमुखांच्या घरामध्ये वसू, मंजू आणि रम्या जेवण बनवत असतात. जेवण झाल्यावर सर्वजण जेवायला बसतात. आता वसू मुद्दाम भांडण लावण्याचं काम करत असते. ती म्हणते, काय रे जीवा, तुझी बायको बाजूला बसली आहे तरी तिच्या ताटामध्ये गाजरचा हलवा नाहीये, तुला दिसत नाही का? वाढ ना तिला. तेव्हा लगेच काव्या ही रागाने जीवाकडे बघते आणि जीवा नंतर काव्याला गाजरचा हलवा वाढतो. त्यानंतर वसू मुद्दाम म्हणते, काय रे, अरे बायको तुझ्या एवढ्या बाजूला बसली आहे, बायकोला काय हवं नको ते नवऱ्यानेच बघितलं पाहिजे ना, अरे तिला पहिला घास भरव ना. आत्ता मात्र वसू आत्या असं बोलताच पार्थ, काव्या, जीवाला खूपच राग येतो. काव्या तर खूपच रागाने जीवाकडे बघत असते. जीवाला एकदम ठसका लागतो. तेव्हा लगेच काव्या पुढे पाण्याचा ग्लास करते आणि नंदिनी पण, दोघीही पाण्याचा ग्लास पुढे करतात. जीवा हा रागाने काव्याकडे बघून नंदिनीच्या हातातला ग्लास घेतो आणि पाणी पितो. आता काव्याला खूपच राग येतो. काव्या उठून रागाने निघून जाते. तर आता वसू म्हणते, अरे जीवा, तू भरव ना बायकोला घास. आता मात्र जीवा हा नंदिनीला घास भरवणार तोच पार्थ हा तिथून रागाने निघून जात असतो. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, दादा तू का उठलास, तू बस ना, दादा तू बस ना, दादा तू का जेवत नाहीयेस? तेव्हा पार्थ म्हणतो, का जेवत नाहीयेस? अरे कसं जेवू मी, सांग ना तू. जी माझी बायको होणार होती ती तुझी बायको झाली आहे, मला सहनच होत नाहीये ते. तेव्हा आता लगेच पार्थला राग येतो आणि पार्थ जीवाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, अरे मी तुझा आणि नंदिनीचा रोमांस बघू का इथे? मला नाही जेवायचे आणि मला काहीच ऐकून घ्यायचं नाही, तू जा इथून. तेव्हा जीवा म्हणतो, का त्रास होतोय का? जेव्हा तू सुद्धा काव्याशी लग्न केलंस ना तेव्हा मला असाच त्रास झाला. अरे तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे मला नंदिनीशी लग्न करावं लागलं. तेव्हा पार्थ म्हणतो, नव्हतं करायचं मग लग्न, तुला कोणी जबरदस्ती केली नव्हतीस. आई मला म्हणाली की तू पुढाकार तू घेतलास, तू स्वतःहून लग्नाला तयार झालास, तुला काय गरज होती स्वतःहून नंदिनीशी लग्न करायची? असं म्हणून पार्थ जीवाची कॉलर धरतो आणि मग जीवा हा पार्थवर, दोघं एकमेकांवशी खूप भांडत असतात, हाणामारी करत असतात. ते बघून मालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. नंदिनी पुढे जाते आणि नंदिनीला त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात पार्थ नंदिनीला ढकलून देतो. आता मात्र जीवाला खूपच राग येतो. जीवा पार्थवर हात उचलतो आणि म्हणतो, दादा दादा काय केलंस तू हे? आता पार्थला काय बोलावं ते समजत नाही. रागाने पार्थ निघून जातो. तेव्हा मालिनी जाऊन पटकन नंदिनीला उचलते. रम्या, वसू, मंजू या सगळ्यांना खूपच भारी वाटत असतं. आता सगळ्यामुळे दोन भावांच्या मध्ये भांडणं चालू असतात, हाणामारी चालू असते. हे बघून रम्या तर खूपच खुश होते आणि रम्या लगेच पार्थचे कान भरायला जाते. बघितलंस ना पार्थ, कशी आहे ती नंदिनी? नंदिनी ही कशी मध्ये भांडणं सोडवायला आली, पण भांडणं सोडवताना ती जीवाची बाजू घेत होती. एवढी कशी बदलू शकते रे ही नंदिनी? तुझ्याशी लग्न करायला तयार झाली होती तेव्हाच ती खोटं बोलली होती वाटतं, कारण तिला जीवाशी लग्न करायचं असणार म्हणूनच ती लग्नातून पळून गेली आणि हा आणि जीवाचा प्लॅन तर तिचा आणि जीवाचा हा प्लॅन तर नसेल ना? ते ऐकून आता पार्थला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.